परंतु त्याच्या ते लक्षात येऊन जात नाही आपले हे केशी करण्याच्या नादा नादात अन्याय करण्याच्या नादा नादात नादा, जनता आपल्या जवळची कौशिक लांब निघून गेली हे माणसाची त्याच्यात त्या सत्तेच्या रग असती त्याच्यात लक्षात राहत नाही परंतु त्यांनी डोळे उघडले तर होईल की मराठा समाज पूर्ण बाजूला निघायला लागला आहे आणि आता आता तरी किंवा मराठा समाजाचे मन जिंकणं गरजेचं आहे हे सरकारनं आता डोक्यात घेणं गरजेचं आहे की सरकारनी जनतेचं मन मराठ्यांचं मन जिंकणं आवश्यक आहे आणि त्यांनी ते जिंकलं पाहिजे आता प्रत्येक वेळेस आडवा आडवी आणि असली भाषा तसली भाषा करण्यापेक्षा गुढी गुलाबीनं कसा मार्ग काढून याच्यातून आरक्षणाचा तोडगा काढता येईल याच्यावरच जास्त त्यांनी ते भर दिली पाहिजे होते एक दोन जण म्हणलेत की राहू द्या काय फरक पडत नाही चर्चा सुरू ठेवल्याने आपण काय आपल्या मागणीवर तर थांबच आहेत आरक्षण देणार त्यापेक्षा चर्चा केल्याने काय फरक पडणार आहेत आपण थोडं ते चर्चाला आल्यावर म्हणणार आहेत की नाही म्हणून आपण तर आपल्या मागणीवर थांबच आहेत त्यामुळे आले तर आले नाही आले तर त्यांची मर्जी लाट मराठ्यांची आहेच परंतु काय असतं शेवटी मला माहित नाही मी समाजात असत फक्त मराठ्यांनी एकजूट नाही पडू द्यायची मी आता ह्यात गोळ्या तरी पडल्या तरी मी माटणार नाही कारण पोर मराठ्यांचं मोठे झालेले बघायचं आणि मी ते बघण्यासाठी सज्ज झालेलो मी जो, आता रात्रात आता शेवटचा मराठ्यांना एवढंच मी असं नसन मला माहीत पण मराठ्यांची एकजूट काय चालत फोटो द्यायची नाही आरक्षण घेतल्याशिवाय आता नाही मग घाटायचं आपले पुरं संपवण्याचा घाट कशामुळे घातला आहे पूरात ला तो रिपन आपले मराठ्यांचे पोर आत्महत्या करायला लागले तरी पण हे सहज आंदोलन घेत आपले पोर संपले पाहिजेत आरक्षण असून सुद्धा हे का स्वप्न सरकार बघते हे कळत नाही आमचे पोर आरक्षणासाठी लढायला लागले आमच्या मराठा समाजाच्या नोंदी सापडल्या तरी पण हे देत नाहीत मला फक्त या समाजात मी असत याचा मला जास्त त्रास होतोय की मी माझ्या समाजाला न्याय पण दिला पाहिजे आणि माझा समाजसुद्धा मी बघायला पाहिजे परंतु या उपोषणामुळे शरीर साथ देत नाही आणि लढाई आता डोकाची म्हणून मी माझ्या समाजाला सांगितलंय की मी आपले मराठ्यांचे लिकर मोठी म्हणून मुंबईकडे निघालो फक्त मी तुमचा आसन नसेल मला माहीत नाही ही विचार मरू द्यायचा नाही आणि आंदोलन सुद्धा बंद पडू द्यायचं नाही काही झालं तरी हरकत नाही आता मात्र आरक्षण घेऊन पोरांच्या डोक्यावरती गुलाल टाकायचं मी मात्र आता नऊ वाजता मुंबईकडे निघालोय आणि मी आता मागा आठणार नाही शेवटच्या श्वासापर्यंत शे मी या मराठा समाजात मोठे हो भावात लेकर म्हणून लढणार आहे नाही नाही त्यांचा येण्याचा काय संबंध नाही त्यांचा येण्याचा काय संबंध त्यांनी आरक्षण देणं जबाबदारी त्यांची कारण शासकीय नोंदी जर सापडून तुम्ही देत नसाल तर आता मात्र आम्हाला आता लढावं लागणार आहे हे मला मी जास्त खचतो कुठं की माझ्या जर लक्षात हे असं भावनिक क्षण आला तर मात्र तिथं खचतो नसता मी इतका करे की मी सरकारलाच काय मी कोणालाच घेण्यात नाही मराठा आरक्षणाच्या विरोधात येणार आलो फक्त माणूस तुम्ही असो किंवा मी असो शेवटी माणूसाचे माणूस की ज्यावेळेस काळजात जिवंत होती त्यावेळेस नाही सहन होत त्यामुळे ते बलिदान माझ्या लक्षात जर आले ते उघडं कपाळ आपल्यामुळं झालं त्या आईच्या कंपाली कुंकून आहे राहिलं आपल्यामुळं ते ध्यानात आलं की मी थोडासा कि होतो म्हणून मला लक्षात आलं की आपल्याला ती लोंबी जीवाची भाजी लावायची आणि इथूनच लावायची आपण इथूनच आमोर नोश करून जाऊ शेवटी सरकारच्या दारात मरण आलं तरी ते चांगलं परंतु मी माझ्या मायप्पाला सोडून पाचशे सहाशे किलोमीटरवर जातोय मी असो नसतो तुमच्यात मात्र आरक्षण घेतल्याशिवाय आंदोलन नाही थांबवायचं आता ते तसं करू शकत नाही कारण आम्ही सुद्धा तसं निवेदन आमचं सुद्धा आहे की कोणच्या बाजूने मग आता मुंबईकडून येणारे कोण